नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 2 दिवसापासून पावसाचा जोर जो आहे हा वाढलेला आहे आणि आज सर्वत्र पूर परिस्थिती आहे. खडकवासला पाणलोट क्षेत्रामध्ये जो पाऊस पडत आहे त्यामुळं धरणातनं पाणी सोडलेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण भागामध्ये खडकी, बोपोडी, पाटील इस्टेट, मुळा रोड, वाकडेवाडी या संपूर्ण भागामध्ये पाणी जे आहे हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. नागरिकांचं स्थलांतर करण्यात येत आहे आणि या ठिकाणी आपण आता खडकीतील महादेव मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण मागं बघतोय महादेव मंदिर परिसर आणि या ठिकाणी जो नदीचा भाग आहे, पाण्याची पातळी किती वाढली आहे ते आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, हा संपूर्ण नदीची जी पातळी आहे आपण बघतोय किती वाढलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण पायऱ्या ज्या आहेत, हा जो समोरचा खांब आहे, लाईटचा जो खांब दिसतोय त्या खांबापर्यंत पायऱ्या होत्या आणि त्यानंतर नदी पात्र आहे. मात्र हा संपूर्ण खांब भिजलेला आहे आणि आता पाणी जे आहे हे संपूर्ण महादेव मंदिर ची जी वॉल आहे त्याच्या वरती आलेला आहे. हा संपूर्ण परिसर जो आपण बघतोय हा संपूर्ण खडकीतील महादेव मंदिर आहे. समोर साईबाबा मंदिर आणि महादेव मंदिर जे आहे पूर्ण पाण्यामध्ये आहे. हे आपण महादेववाडीमध्ये आलेलो आहोत, महादेव मंदिराच्या शेजारी, आणि हा संपूर्ण पाण्याचा जो ब्लॉकेज आहे आपण बघतोय कशा पद्धतीने आहे. या शेजारी उजवीकडं स्मशानभूमीमधला रस्ता आहे. पाण्याचा फ्लो आपण बघतोय.
अरे पण वो भरेल ना पाणी ते कम हो गेला
पाण्याचा जो जाम आहे तो काढण्यासाठी या ठिकाणी जे ड्रेनेज आहे, ड्रेनेजचे झाकणं फोडून, ड्रिल मशीनने फोडून या ठिकाणी पाणी फ्लो करण्याचा प्रयत्न सुरू आहे. येथील नागरिकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. स्मशानभूमीची भिंत फोडून तिथनं पाणी पास करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी बसमधनं जे येथील रहिवासी ज्यांच्या घरामध्ये पाणी सोडलंय, ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे त्या लोकांना या ठिकाणावरनं शिफ्ट केलं जातं. या बसमधनं, कॅन्टोन्मेंट बोर्डच्या स्कूल बसमधनं येथील सर्व नागरिकांना आता शिफ्ट करण्यात येत आहे.
शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे आता खडकीमध्ये आलेले आहेत. महादेववाडी या ठिकाणी ते पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. या भागातील सर्व मंडळी जी आहेत त्यांची भेट घेत आहेत आणि पाणी कितपत आले आणि काय काय समस्या आहेत याची माहिती ते आता आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना देत आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते सुद्धा आहेत जे या मदत कार्यामध्ये सगळ्यांना मदत करतायत. हे आहे पाणी जे स्मशानभूमीच्या आतमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे आणि महादेववाडीतील घराघरांमध्ये जे पाणी आहे हे मोठ्या प्रमाणात शिरलेले. येथील नागरिकांची स्थलांतर करण्यात आलेलं आहे, सुरक्षित स्थळी त्यांना हलवण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण परिस्थितीची माहिती घेतली जात आहे.
या ठिकाणी खडकी आणि बोपोडीला जोडणारा जो गुरुद्वारा आहे, या गुरुद्वारच्या ठिकाणी नेहमीच पाणी साचलेलं असतं. आपण गेल्या वेळेस सुद्धा एकदा या ठिकाणची परिस्थिती दाखवली होती, परंतु आजची परिस्थिती आहे ती जी बघा, या ठिकाणी फोर व्हीलरचे संपूर्ण चाकं जी आहेत ती पाण्यामध्ये जात आहेत. येथील नागरिक त्यांच्या मदतीसाठी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि गाड्या पास करतायत आणि हे संपूर्ण नागरिक मदतीसाठी आलेले आहेत. खडकी बाजारचा गुरुद्वारा जो आहे, खडकी बोपोडी कॅन्टोन्मेंट हा सुरू झालेला जो गुरुद्वारा आहे, या ठिकाणी ही पाण्याची जी परिस्थिती आहे ही आता आपण बघतोय. दुचाकीस्वार अक्षरशः आपला जीव मुठीत धरून गाडी चालवत आहेत, तर नागरिक त्यांच्या मदतीसाठी या ठिकाणी संपूर्ण तरुण मुलं त्या वाहनांना बाहेर काढण्यासाठी मदत करत आहेत.
हा पाटील इस्टेट परिसर आहे. या पाटील इस्टेटचा जो ब्रिज आहे त्या ब्रिज खाली पाटील इस्टेट भागात राहणारे सर्व नागरिक आलेले आहेत, कारण की त्या ठिकाणी सुद्धा त्या झोपड्यांमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे, वस्तीमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्या नागरिकांची माहिती आता या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे घेत आहेत. मोठ्या प्रमाणात या भागातील नागरिक मदतीसाठी त्यांच्याकडं मदत मागत आहेत आणि काय मदत आवश्यक आहे याची माहिती आता ते आता नागरिकांकडनं घेत आहेत. तर सुरुवातीला सगळ्यांसाठी जेवण, पाणी ही प्राथमिक जी आवश्यकता आहे ती पुरवण्यात येत असल्याचं आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी यावेळेस येथील नागरिकांना सांगितलेलं आहे.
पण याला मार्ग काढा. अंगणवाडीचं तरी काम बंद व्हायला पाहिजे. हा आणि
मुळा रोड परिसरात सुद्धा त्या आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी भेट दिली. त्या भागात सुद्धा जिथं जिथे पाणी साचलेलं आहे तिथे जाऊन त्या भागातली प्रत्यक्ष पाहणी करून तेथील नागरिकांना काय आवश्यकता आहे, काय कोणतं कोणतं साहित्य आवश्यक आहे, काय गरज आहे याची माहिती त्यांनी घेतली आणि त्याप्रमाणे महापालिकेशी त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न त्या सुरू आहेत. अनेक ठिकाणी आपण बघतो पाणी जे आहे हे घरामध्ये शिरलेलं आहे, वाहने अर्ध्यापेक्षा जास्त पाण्याखाली आहेत. हा संपूर्ण मुळा रोडचा परिसर आहे ज्या ठिकाणी आपण या सकल भागामध्ये पाणी साचल्याचं दिसून येत आहे.
सांगतो मी सांगतो.
पाचवड चौकामध्ये ज्या पाईपलाईन टाकण्याचं काम चालू होतं त्या ठिकाणी रस्ता खोदलेला आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठा असा खड्डा झालेला आहे. त्यामुळं वाहतूक जी आहे या ठिकाणी कोंडी होते आणि त्याची संदर्भातली माहिती सुद्धा घेऊन त्याप्रमाणे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि ही आणखीन एक वसाहत आहे पाचवड चौकाच्या इथलीच, त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांना च्या घरामध्ये जे पाणी शिरले त्यासाठी
सगळं घुसलं तिकडे. हे माझं घर आहे, इथे पूर्ण त्यांनी तिकडे वर केलं आणि वर केलं, पाणी जायला जागाच ठेवलं ना त्यांनी आतमध्ये, म्हणजे कुठला प्लॉट आहे? पूर्ण एकच प्लॉट आहे दादा.
घाडगेमाळा येथील वसाहतीमध्ये हे जे पाणी शिरलेलं आहे याची पाहणी आमदारांनी केलेली आहे आणि त्याचप्रमाणे तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. नागरिकांनी त्यांना त्यांचे प्रश्न जे आहेत ते मांडलेले आहेत आणि त्यांना या पूर परिस्थितीमध्ये सर्व मदत करण्याचं आश्वासन आमदारांनी दिलेलं आहे.
घर भरलंय पाण्याने, अजिबात नाही, मागणं पूर्ण पॅक झाले सगळं. इथं पूर्ण मातीचं वर थर आहे ना, तर सगळं आतमध्येच पाणी. आमचं खड्डा झालाय ना घर आहे, पाणीच नाही जायला, जागाच जायना नाही पाणी.
आज आपल्या pune शहरामध्येच इतकं प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय, त्याच पद्धतीने धरणाचं सुद्धा पाणी सोडलेलं आहे आणि त्यामुळं आज आपल्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये सर्वप्रथम म्हणजे पुलाच्या वाडीमध्ये काल रात्री 3 मुलं यांची मृत्यू झाली. त्यांना जो विजेचा करंट लागला आणि त्याच्यामुळं त्यांची दुर्दैवी मृत्यू झाली. अनेक ठिकाणी जिथे जिथे वस्तीवाड्या आहेत तिथे तिथे पाणी हे प्रचंड प्रमाणात साचलं आणि त्यामुळे पुळाची वाडी असेल, तिकडनं पाटील इस्टेट असेल, मुळा रोड असेल, आता आपण इथं खडकीत महादेव वाडीत आहोत, पुढे बोपोडीत सुद्धा चंद्रमा वस्ती असेल किंवा अनेक ठिकाणी पाणी साचलंय आणि त्याच्यामुळे आता सगळीकडेच मदत कार्य सुरू आहे. माझी सर्व पुणेकर नागरिकांना विनंती आहे की आपण आपल्या घरातनं आता बाहेर अजिबात निघू नये आणि ज्या ज्या वस्त्यावाड्यांमध्ये कोणालाही काही प्रॉब्लेम आला तर आपण ताबडतोब आमच्या संपर्कात राहा. कुठल्याही प्रकारचे आमचे सगळे पदाधिकारी इथं आहेत, राहुल कांबळे आहेत, आमचे धर्मेश शहा आहेत, अजित पवार आहेत, सगळेजण इथं काम करतायत आणि पाहिजे ती व्यवस्था ही कॅन्टोन्मेंट बोर्डच्या माध्यमातून असेल, इथं खडकी भागात आहे म्हणून म्हणतोय, ती सर्व व्यवस्था राहण्याची, खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था केली गेली आहे की बाबा आपण आपल्या पंचनाम्याची पण काही काळजी करू नका. पंचनाम्याची पण व्यवस्था आपण तहसील अधिकारीशी बोललो आहे येवले साहेबांशी, आणि ते सुद्धा पाऊस थांबला की पंचनामा इकडचा केला जाईल. अजून नागरिकांना विनंती आहे की बाबा आपल्या घराच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सुद्धा पोलिसांना सांगितले गेले, योग्य निर्देश दिलेले आहेत की जेणेकरून काही घरात सामान असेल तर त्याची चिंता करायची गरज नाही, पण आता आपल्या जीवाची सर्वात महत्त्वाची काळजी घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करतो, कारण आता कदाचित अजून पाणी सोडलं जाईल, पावसाचं पाणीसुद्धा वाढेल, जरी कमी झालं तर धोका कमी झाला असं समजू नका. आपल्याला सतर्क राहायचं आहे आणि या अडचणीतनं बाहेर पडायचं आणि आपण सगळं एकमेकांशी संपर्कात राहून या प्रश्नातनं आपण नक्की बाहेर पडू असा पूर्ण विश्वास व्यक्त करतो.